जसं की सध्या माझ्या कपाटाची अवस्था झालेली आणि ती जर दाखवली ना कोणाला तर ते म्हणजे उघडलं कीच बदा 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 सगळं खाली येणार आहे असं.
बघ, एवढे एवढे तुझ्याकडे कपडे, माझ्याकडे बदा बदा होण्यासाठी काहीच नाही.
टाळा, मोदक तयार आहेत आणि आता मस्त आपण बाप्पाला नैवेद्य दाखवूयात आणि त्यानंतर मग आम्ही पण खाऊयात. चलो ये नंतर असंच सरप्राईज द्यायला. <laughs>
असंच येईल पुन्हा एकदा.
ए पिकू चल. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे बाप्पा आल्यानंतरचा तिसरा दिवस. काल दिवसभरही नव्हते, म्हणजे सकाळी काल ते जसं मी दाखवलं की सकाळी चार वाजता गेले होते आणि त्यानंतर मग रात्री त्यांना यायला पावणे बारा वगैरे झाले. सो काल दिवसभरामध्ये ना मनूला सांभाळणं म्हणजे एवढं डिफिकल्ट आहे, कारण ती अजिबात शांत बसत नाही. काल भैया पण आला होता तर तो तेच म्हणत होता की दीदी मला असं वाटलं की ती थोडंफार काम करायला देत असेल, पण ती एक मिनिटही शांत नाही बसत. कारण इथून किचनपर्यंत येणं ठीक आहे, ते होतंच तिचं पहिले, पण त्यानंतर मग आता ती धरून उभारते. झोळीमध्ये जर टाकलं ना तर मग ती पालथी होते, नाहीतर मग झोळीमध्ये पण उठून उभी राहते. त्याच्यामुळं मग ते खूपच अवघड आहे. <laughs> रोज हे असतात त्याच्यामुळं काय वाटत नाही. आणि रोज ना त्यांची मला खरंच खूप मदत होते. म्हणजे हे मला काल खूप प्रकर्षाने जाणवलं म्हणता येईल. म्हणजे रोज तर मला असं वाटतंच की त्यांची हेल्प होते किंवा त्यांनी घरून ऑफिस करावं किंवा मग त्यांनी तिला जास्त सांभाळावं, किंवा कधीतरी असं वाटतं की नाही ते हिला सांभाळतच नाहीत हे असं पण वाटतं. पण काल ते नव्हते तर कळलं की मला किती सगळं अवघड जाते करण्यासाठी. आणि त्याच्यामुळं त्यांना स्पेशली thank you.
Okay, welcome.
माऊ उभारून दर्शन घेते बाप्पाचं. हो हो,
ते काच लागेल त्याला.
तोंडात नाही घालू बाळा तसं. माझी करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. आणि आता ना आरती ही झाली आहे. मला आज बनवायचे आहेत उकडीचे मोदक, म्हणून नारळ घेऊन आले, कारण त्या दिवशी किराण्यामध्ये आणला होता, ते घटासाठी ठेवला तेवढाच एक, आणि मग ते दोन काय आणलेले नव्हते, मग ते घेऊन आले. आणि आता म्हटलं मस्त उकडीचे मोदक बनवूयात, कारण त्या दिवशी जेव्हा बाप्पा आले होते त्या दिवशी काही बनवणं होत नाही, कारण भरपूर सगळ्या गोष्टी असतात आणि मोदकांसाठी भरपूर वेळ जातो. मग त्याच्यापेक्षा म्हटलं आपण निवांत बनवूयात. सो आज बनवतीये.
तर आता इथे तांदळाचं पीठ सुरुवातीला बनवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर सेम एवढंच पाणी, म्हणजे एक वाटीला कमी आहे पीठ, तर तेवढंच पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तूप घातलं आहे आणि आता ही पीठ त्याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि व्यवस्थित ना गरम गरम रेडी करून घेते. आता बरेच जण ना याच्यामध्ये पण मिक्स करतात, म्हणजे गरम पाणी पण डायरेक्ट टाकतात, पण तसे मी मोदक करून बघितले होते, ते काही तेवढे व्यवस्थित झाले नाही, म्हणून मी ते आता काही ट्राय नाही करत. आणि आज ना मी इंद्रायणी तांदूळ वापरलेत, जे असतील तर ते मी शक्यतो वापरते, कारण इंद्रायणी असतात घरात सगळ्यांच्याच अवेलेबल बऱ्यापैकी. आणि किंवा मग आंबेमोहर पण वापरते कधीतरी, जो असेल तो, असं काही नाही की कुठला फिक्स वापरायचा, जो घरात आहे तो वापरते. सगळे असे छान मोदक तयार आहेत. आणि यावेळी ना मी इथे साच्याने मोदक केलेत, कारण तुम्हाला मगाशीच म्हटलं मला काही पाकळ्या तेवढ्या जमत नाहीत प्रॉपर, म्हणजे जशा जमायला पाहिजेत तसे जमत नाहीत. आणि सगळे मोदक असे वेगवेगळे दिसतात, त्याच्यापेक्षा म्हटलं थोडंसं साच्याने बनवते, म्हणजे सगळे असे छान सेम मोदक दिसतील आणि आता पटकन पण होतील महत्त्वाचं म्हणजे. आता पटकन इथे वाफून पण. आणि हे जे स्टीमर आहे ना, तर मला याच्याबद्दल खूपदा विचारण्यात येतं की कुठून घेतलं काय, तर हे माझ्या लग्नातलं आहे आणि त्याच्यामध्ये हे स्टीमर पण आहे. त्याच्यानंतर म्हणजे स्टीमरसाठी पण अशी जाळी आहे. त्यानंतर इडली पात्र, इडली पात्र म्हणून पण आपण यूज करू शकतो, त्याचबरोबर ढोकळ्यासाठी पण यूज करू शकतो. असे थ्री इन वन हे स्टीमर आहे. आणि आता सगळे मोदक ना याच्यामध्ये मी ठेवून घेते. दरवेळी काय होतं, माझे सगळे मोदक पण नाही बसत याच्यामध्ये, कारण मी मोठे करते काही छोटे करते, त्याच्यामुळं यावेळी आता बहुतेक बसतील. आणि बघा दिसायला सगळे किती छान सेम मस्त दिसतात. हो, आठ बसलेत, दोन तीन मोदक आहेत बाकी. टाळा मोदक तयार आहेत आणि आता मस्त आपण बाप्पाला नैवेद्य दाखवूयात आणि त्यानंतर मग आम्ही पण खाऊयात. सो बघा साच्याने केल्यामुळे छान झालेत, भरपूर सारण घातले त्यामुळे थोडेसे काळपट वाटत आहेत, पण खूप सारे सारण असेल ना तर मग छान लागतात खायला, टेस्टी लागतात.
The type is because that's the Okay, so it's optional.
आणि बाप्पांचे फेवरेट मोदक आपण आता पहिले बाप्पांना खायला देऊयात.
Because I was
Standardized, not the same set of question would be presented to each student, right? In the, within the same grade. That's what you're trying to say?
No, I, I what I, I want to say that this test special, specifically, which is I'm talking about the writing here and the um, uh, speaking as well, it has its own setting. It's not the same setting as we have for the other skills type, which is the reading or uh, like the listening.
तिकडे मी तुम्हाला मोदक दाखवत होते, इथे मोदक घेऊन बाहेर गेले होते आणि तेवढ्यात आमचं सगळं देवघरातले देव खाली आलेत, जे की मला एक्सपेक्टेड होतंच. वा,
Of how these
सगळे देवघरातले देव बाहेर. काय हा काय झालं?
How you are integrating Here we are talking about like an adaptive, about like
तूच ओढले ना? मी याची वाटच बघत होते की हे लवकरच होणार आणि आता हेच रॅकच्या बाबतीत सुद्धा होणार आहे आमचं.
the uh, the the uh, the manual graded one.
काय काय असतं देवघरातच नेमकं लेकरांचं?
Say like
हा काय म्हणू इथे तिकडे हॉलमध्ये पण दाखवते कसा पसारा करून. झाड अक्षरशः उपटलं हिने.
the manual grading that we were talking about.
हे बघ हे बघ हे बघ हे बघा, गेले सगळे देव.
So this thing basically,
आता प मनूच रोजची पूजा करणार हो ना मनू?
version, let's say, um, and each time uh, test, because we, we
Manu rubber कुठे गेले तुझं? चल बाहेर. तुला मोदक खायचे? खायचे तुला मोदक?
for each time we're gonna actually
हा चल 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 चल
uh, like the same grade, right?
ठेव.
So the system needs to know
Annapurna माताला ठेवा इथे, असं ठेवा. हा
create like a one for each grade, we will actually
आता उद्या करू आपण पूजा. चल पूजा उद्या करू आपण.
present each to, to present to represent like a grade.
हम्म?
So the system should know this that that
चला जय देवा देवा.
is and slash.
<laughs>
Yeah, so
हो का?
पटकन खा आणि सांगा taste कशी झाली आहे.
grade three and so on, right? That, that's a correct assumption of the discussion. Yeah, yeah, sure.
एवढा एवढा मोठा Modak खात असतात.
So I believe like uh, Iman joined us.
<laughs>
Um, so hi Iman.
Everyone.
Um, so basically that actually we have uh, um, conclusion over here.
पिले फील बघ ना घे ना.
So basically we were discussing regarding the, the authoring part, uh, sorry, the uh, test management from the teacher
<laughs> म्हणजे ही ऍक्टिंग होती का खरंच फील घेत होतात?
लय भारी झालं.
perspective.
खूप गोड नाही वाटत आहे?
And uh, we've actually
हां हां.
नाही, मला ते गोड वाटलं थोडं.
touched the point that this test object, basically it will cover only
एक फक्त सारंग खाल्लं तर गोड वाटेल,
हम्म, हम्म, हम्म.
like one skill, not like a multiple
याच्याबरोबर गोड नाही वाटत.
अच्छा, म्हणजे एकंदरीत मेहनत कामाला आली.
skills. So basically the guys, we were discussing regarding how we will actually do this
मला आणखीन पाहिजे.
आहेत ना मग.
conclusion here that uh,
चला तर
असं चाललंय.
team.
आता अर्ध जे काही शूट आहे, जसं तुम्ही आत्ता बघितलं मोदकाचं, तर ते मी थोडं अगोदरच केलं होतं, म्हणजे बाप्पा असताना. आणि आता बाप्पांचं विसर्जन पण झालंय आणि आमचं एक काम खूप दिवसाचं रखडलेलं आहे, तर ते करण्यासाठी आज आम्हाला जायचं आहे. सो त्याच्यासाठी रेडी झालो. खरं तर त्या दिवशीच मला ते कंटिन्यू करायचं होतं, पण त्याच्यानंतर अचानक माझं एक शूट करून द्यायचं होतं, त्याच्यामुळे ते करत बसले आणि मग ते जे काम होतं ते राहून गेलं. आणि मेन म्हणजे ना बाप्पा असताना आम्हाला ती गोष्ट घ्यायची होती, पण नाही शक्य झालं. जसं म्हटलं म्हणजे सात दिवस बाप्पा होते. आम्ही शक्यतो नेहमी म्हणजे जेव्हा आपण गणपती बसवतो तेव्हा दहा दिवस ठेवतो, पण यावेळी काही कारणांमुळे आम्हाला गणपती सातव्या दिवशीच विसर्जन करावं लागलं. पण ठीक आहे, ते काम जे आहे तर ते आम्ही आज करू. आता जर गोष्टी ठरवल्याच होत्या तर अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवते. हे बघा, आत्ता ना हे मी प्रोटेक्टर बसवले, कारण मनू इथे खूप पडायची आणि मग लागण्याची भीती वाटायची. सो तुमच्याकडे सुद्धा जर बेबी असेल ना तर तुम्ही सुद्धा हे असं नक्की परचेस करा. याची लिंक असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. सो अशा ज्या काही युजफुल गोष्टी असतात ना त्याच्या लिंक्स मी नेहमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की एकदा चेकआउट करत जा. सो रबराचा आहे, त्याच्यामुळे ना अशी छान म्हणजे चिटकून बसलंय ते, त्याला खालून असं स्टिकिंग आहे त्याच्यामुळं, आणि पडलं ना तरी पण असं छान फोम टाईप आहे, त्याच्यामुळं मग काही लागण्याची वगैरे भीती नाही आहे. चला आता जे काही मेन काम आमचं आहे, मेन नाही आहे पण खूप दिवसांचं अडकलेलं आहे आणि आम्हाला असं वाटलं की ती गोष्ट आता घरामध्ये आपण घ्यायला पाहिजे. सो त्याच्यासाठी आता आम्ही जाणार आहोत. आणि आज पिकूला मी दिवसभर बांधून ठेवले आणि मला हे सांगताना खूप आनंद होतोय पिकूचू. <laughs> कारण सांगते तुम्हाला, कारण सांगते मी तुम्हाला.
काय काळ्या खिशात.
असं विसर्जन केलं, इथला टेबल वगैरे काढला, तेव्हा इकडे इतका पसारा झाला होता, इतका पसारा झाला होता. आणि हे जे आहे ना, तर ह्या ज्या कव्हर आहेत ना, तर ते तर अख्खे केसांनी भरतात, त्याच्यामुळे आज मी त्याला बांधून ठेवले नाविलाजानी. बघितलं किती गरीब सारखा बसलाय. आणि हाच गरीब चेहरा बघून मला तुझ्यावरती दया येते, पण आता मी अजिबात दया येऊ देणार नाही, कळलं तुला? बघितलं, माझ्या हे लक्षात आलं की मी त्याला जर मोकळं सोडलं तर त्याला भारी वाटतं, त्याला मजा येते, सगळ्या गोष्टी होतात. पण त्याच्या मागे ना माझी पाठ आणि जे काही माझं शरीर आहे ते एकदम त्याची झीज होत चालली आहे. कारण अक्षरशः सकाळी दोन तास गेलेत माझे सगळ्या क्लिनिंगसाठी, त्याच्यामुळे मी आज त्याला बांधून ठेवले. माहीत नाही किती दिवस मी त्याला बांधेल, पण मी आज तरी त्याला बांधले. चलो, तुमचे काय चाललंय नेमका? त्याला खेळू नाही कशाला येते, तशीच सवय लागते मग. चला,
पंचावन्न इंची एवढे विड्थ जे आहे त्या साईड वॉलला लावायचं त्याला थांबवायचं दहा किंवा आठ ते नऊ फुटाच्या.
क्युलेड का म्हणजे तुम्ही दहा फुटाच्या डिफरन्सने बघणार फिफ्टीन्स पाहू शकता. युनिव्हर्सल प्रमाणे.
पन्नास ना?
झालं फायनल?
येस.
ओके, कुठला केला फायनल सांगा सगळ्यांना.
आपलं काय आता जे आपल्या हिशोबात बजेटमध्ये जो
ओके, तर आम्ही हा सोनीचा घेतलेला आहे. टी व्ही कधीपर्यंत डिलिव्हरी मिळेल काय?
तर ते म्हणतात आता आज जर फायनल केला तर उद्या डिलिव्हरी मिळेल आणि दोन तीन दिवसात इन्स्टॉलेशन करून जातील.
अच्छा, मी गावी गेल्यानंतर का? This is not fair.
थांब इथे.
<laughs> नाही, ते लाईट लागली ना.
त्याला वॉरंटी आहे पण ते सारखं सारखं यायचं पण नको वाटतं. कॅटलला नाही वाटतं वॉरंटी दिसतोय नाही.
हम्म आलोय घरी. पहिले तर आ
तब बीच मेरे को लगा इसको कुछ ना कुछ चाहिए.
पाणी संपलंय ना.
हम्म.
आज बघा दिवसभर बांधून ठेवलं, पण त्यांच्याच्याने काही शक्य होत नाही की ते पि पिकूला बांधून ठेवतील, म्हणून लगेच त्याला सोडलेलं आहे. इकडे ये जरा पिकूचू, कोणी सोडलं तुला? ए पिकू, पिकूचू तिकडे नाहीये कोणी, मीच करत होते शुकशुक. कोणी सोडलं तुला? हा, त्याला असं वाटलं कोणतरी आहे तिकडे. अरे पुलका, मी त्याला आल्या लगेचच आल्या आल्या लगेच सोडून दिलं.
मग काय तर आता किती तो ओरडत होता केविलवाण्याने, मला तर किती नख मारली त्यानं, का बांधून ठेवलं मला.
मला इतकी मज्जा आली होती त्याला बांधताना, कारण सकाळी मला इतका त्रास झाला ना, म्हणजे माझ्या उठल्यापासून दोन अडीच तास गेले त्याच्यामध्ये.
ठीक आहे, पुढच्या वेळेस मी तुला स्वच्छ करून देईल बस.
ते रोज करावं लागतं, ते काही एका दिवसाचं असेल तर ठीक आहे, कधी नाही करत.
रोज कधी करते काय की झटकून असं तिथे टाकून.
<laughs> मग मी मी जर रोज करत असेल तर माझे रोज दोन तास जातील. व्हॅक्युम क्लिनरने क्लीन करायचं बोलल्यावर जातोच वेळ.
हा, मग मी तेच सांगतोय, पुढच्या वेळेस जेव्हा कधी करशील तेव्हा मला सांग, मी करून देईल.
पण मनूसाठी मला असं वाटतं थोडंसं क्लीन राहिलं तर ते बरं आहे.
ठीक आहे, मग रोज बांधून ठेवायचं ना, मग संध्याकाळी त्याला सोडायचं.
हो ते ठीक आहे. ओके, डील डन तुमच्या समोर.
डील डन.
आता पिकूचू घरामध्ये मोकळा दिसला नाही पाहिजे दिवसभर.
ती तुझी जबाबदारी आहे.
माझी कसं काय, तुमची जबाबदारी.
मी त्याच्या दिवसभर बांधणार.
सकाळी त्याचे केस विंचरायचे आणि त्याला बांधून ठेवायचं. काय पिकूचू? सो ते पिकूला आणल्यापासून ना त्यांची जबाबदारी येते, त्याला फिरवायला नेणं, त्याला जर काही काय त्याची केस विंचरणं, त्याला आंघोळ घालणं. फिरवायला तरी एखाद्या दिवस मी घेऊन जाते, एखाद्या दिवस नाही, बऱ्याचदा नेते म्हणा. असो, आता आम्ही आलो टी व्ही घेऊन. टी व्ही घेऊन म्हणजे ऑर्डर केलं आहे आणि मनूला येऊन पहिले खाऊ घातलं आणि त्याच्यानंतर तिला झोपवलं आहे. टी व्ही घ्यायचं खरं तर असं काही निश्चित होतं, पण कधीही घ्यायचं आमचं चाललं होतं गणपतीमध्ये घेऊयात हे असं तसं, पण म्हणजे टी व्हीची एवढी काही गरजच वाटत नव्हती का हो?
टी व्हीची गरज म्हणजे टी व्ही नाही आपल्याकडे असं वाटतच नव्हतं की बाबा हा टी व्ही असायलाच पाहिजे असं गरज पडत नाही.
आता फोनमुळे तेवढी गरजच पड पडत नाही असं होतं.
पण मग ते फोनची स्क्रीन लहान वाटायला लागली जास्त आणि लॅपटॉपची पण स्क्रीन लहान वाटायला लागली, काही मूवी वगैरे पाहण्यासाठी.
जेव्हापासून बिग बॉस बघतोय <laughs> तेव्हापासून.
त्याच्यामुळे जरा टी व्ही असायला पाहिजे असं मग आपल्याला घ्यावंच लागलं असं नवीन घरात जा गेल्यानंतर. मग त्या हिशोबानं मग घेऊन टाकला मग आपण.
आणि मेन म्हणजे पहिल्यांदा मी यूट्यूबच्या पेमेंटमधून काहीतरी घेतले घरासाठी, नाहीतर या अगोदर वॉच घेतली होती काहीतरी तुमच्यासाठी, आणि त्यानंतर काय घेतलं होतं, छोट्या मोठ्या गोष्टी.
हां, छोट्या मोठ्या गोष्टी.
असं जास्तीचा काही खर्च काही त्याच्यातून कधी काही केला नव्हता. मग म्हटलं आपली छान सेविंग झाली आहे बऱ्यापैकी, सो आता आपण कुठेतरी थोडीशी म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी खर्च करू शकतो. आणि नवीन गेल्या घरी गेले ना तर आम्हाला टी व्ही घ्यायचंच होतं, त्यामुळे म्हटलं एक गोष्ट आपण आता घेऊन ठेवू, म्हणजे एकदम लोड येणार नाही, कारण तिथे गेल्यानंतर ते फर्निचर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, सो तो भरपूर सारा खर्च होणारच आहे आपला.
हम्म.
सो नंतर काय होतं मग आपण मोठा खर्च केला नंतर छोट्या मोठ्या गोष्टीत खर्च करायला आपल्याला थोडंसं नको वाटतं की आपण पोस्ट पण करतो, त्याच्यापेक्षा आत्ता टी व्ही घेऊ म्हटलं. बाकी पण आम्हाला बऱ्याचशा गोष्टी तिकडे गेल्याच्या नंतर नवीन करायच्याच आहेत, पण एक गोष्ट घेऊन ठेवली फक्त.
हम्म.
आणि छान वाटतंय पहिल्यांदा घरात काहीतरी घेताना. आणि
आणि गणपतीच्या सीझनमध्ये आपल्याला तर फर्स्ट दिवशी दिवशीच घ्यायचं होतं, गणेश चतुर्थी दिवशीच घ्यायचं होतं.
थोड्याशा हां, गणेश चतुर्थी दिवशी काय झालं नेमकं?
आपल्याला टाइमच मिळाला नाही, साफसफाई कर, मग डेकोरेशन कर, आणि त्यात आपली तब्येत दोघांची पण, अं, मी जस्ट रिकवर झालेलो होतो आता.
हो हो, तब्येत बरी नव्हती. हां बरोबर. आणि त्याच्यानंतर गणपती होते तेव्हा आपण काही ना काही काही ना काही होतच, म्हणजे असतंच.
काय ना काय होत असतं. हम्म.
तर त्यांचं ऑफिस होतं, मग त्यामुळे म्हटलं की चला आपण थोडंसं विकेंड हे असं चूज करू आणि तेव्हा घेऊयात. सो असं घेतलेलं आहे.
हम्म.
आता मी गावी गेल्याच्या नंतर टी व्हीची डिलिव्हरी होणार आहे, तेव्हा बघूयात कधी येते काय. उद्या उद्या येईल वाटतं, पण इन्स्टॉल परवा वगैरे करून देतील आणि तोपर्यंत
हा, येऊन काय करायचं, ते बघत बसता येत नाही, काय नाही. ते इन्स्टॉल केल्यानंतरच जे काय आहे.
हां, मग त्याच्यानंतर मी गावी गेल्यानंतर बहुतेक येईल आणि म्हणजे इन्स्टॉल होईल, त्यामुळे मग मला काही तुम्हाला दाखवता नाही येणार. आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल.
आल्यानंतर मग पूर्ण स्पेसिफिकेशन दाखव काय आहे, कसं आहे.
आणि आता जर आमचा हॉल बरा दिसेल, कारण हे जे स्टँड आहे ना टी व्हीचं, ते आम्हाला ओरडून ओरडून सांगत होतं, बाबा माझ्याकडे कोणीतरी लक्ष द्या.
<laughs>
एक जोकचा पार्टा, नाहीतर लगेचच मला मागे एकदा कमेंट आलं होतं, मी नव्हते का बोलले ड्रेसिंग टेबल मला ओरडून ओरडून सांगत होता की प्लीज मला कोणीतरी क्लीन करा. ते तसं ते म्हणजे तुला ड्रेसिंग टेबल सांगतो पण की क्लीन करा म्हणून. तशा प्रत्येक गोष्ट माझ्या घरातली मला सांगत असते की बाई मला क्लीन कर, कारण मला खूपदा असं होतं, म्हणजे स्वच्छ जरी असेल ना तर खूपदा असं होतं की खूप घाण होतात काही काही गोष्टी, आणि त्याच्यानंतर मग मी त्या क्लीन करायला घेते. जसं की सध्या माझ्या कपाटाची अवस्था झालेली आहे आणि ती जर दाखवली ना कोणाला तर ते म्हणजे उघडलं कीच बदा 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 सगळं खाली येणार आहे असं म्हणजे.
बघ, एवढे एवढे तुझ्याकडे कपडे आहेत. माझ्याकडे बदा बदा होण्यासाठी काहीच नाही.
व्यवस्थित ठेवलं नाही म्हणून ते तेवढे वाटतात. ते जर व्यवस्थित ठेवलं ना तर एका कोपऱ्यात कुठेतरी बसून जातील, माहिती का.
बापरे.
बरं, ते मुलींकडे कधीच कपडे नसतात असं.
हा, ते तर आहे.
तो काही माझा एकटीचाच विषय नाही आहे, आणि माझ्याकडे खरंच नाही आहे.
अच्छा, मग साफ साफसफाई करताना दाखव किती कपडे.
बरं चालेल, चलो आता आम्ही जेवण करतोय आणि बाकी काही नाही.
हा ना, मला भूक लागायला लागली.
आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगा. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.